टायगर_ग्रुप_सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा, सचिन भाई बोलतो का?
हो, बोलतोय.
हा, थोडी मदत आहे सचिन भाई.
मदत चाहिए, मदत पाहिजे का चाहिए?
मदत पाहिजे.
मराठी तर बोला ना, हिंदी तर बोला.
काय नाही, मदत पाहिजे.
बर, काय विषय?
मी गावकडे होतो तर माझ्या मित्रानं सांगितलं होतं.
बर.
तर पुण्यामध्ये आहे काम, तर इथं मी पुण्यामध्ये आलतो काम करायला.
बर.
तर रसवंतीवर ते कात्रज वडगाव ब्रिज नाही का, इथं आलतो काम करायला.
हं, हं, हं,
तो तो दत्ताभाऊ म्हणून आहे आमचा शेठ.
हं.
तर मी 2 महिने काम केलं इथं.
बर.
नाही, पहिल्या एक महिना काम केलं तर मला वाटलं एका महिन्यामध्ये पगार देईन. ते मला तुला जाताना देतो पगार, गावाकडे जायचं असल्या वेळानं तुला पगार देईन.
हं. बर.
मी म्हणलं ठीक आहे. तर मला दिवाळीला गेलो मी गावाकडं,
हं,
तर मग यानं मला पूर्ण पगार दिली, 4000 रुपये रोखून ठेवले.
हं,
4000 रुपये रोखून ठेवले. मला तू गावाकडून आला ना तुला देईन, नाही तर तुला खात्यावर पाठवेन.
हं,
तर मग म्हणलं ठीक आहे. गावाकडे गेलो तर मग मला फोन मी लावलो तर फोन काय घ्यायना हे घ्यायना. 4000 रुपये मला काम आहे, तुला देतो कामावर.
हं, हं,
मग कामावर गेलो मी, कामावर मग केलं, परत 2 महिने काम केलं.
हं,
नंतर मग मला दुसऱ्यानं सांगितलं हे काय पैसे असं बुडवणार आहेत, तू इथं काम करू नको.
हं,
तर मग मी काय केलं, 2 महिने तुम्ही म्हणलं मी आईचं दुखायला मी गावाकडे चाललो आहे.
हं.
मी पुण्यामध्ये आलतो, आईच्या ऑपरेशनासाठी आलतो मी पुण्यामध्ये. हॅलो,
हॅलो.
मी आईच्या ऑपरेशन, हा भाऊ, मी आईच्या ऑपरेशनसाठी आलतो पुण्यामध्ये.
हॅलो. बर.
मी दत्तभाऊला म्हणलं, दत्तभाऊ मला काही पैसे देतो का? दत्तभाऊ म्हणलं काम कर, तुला देईन म्हणलं, कामाचे पैसे एवढे होते एवढे. म्हणलं मी 2 महिन्याचे 8 8 16,000.
बर, पेमेंट किती तुझे? 16,000 रुपये. बर, काय काम केलं तिथं?
रसवंती.
रसवंती घरावर का?
आणि खाऊन पिऊन होतो मी इथं.
बर. आता काय म्हणतोय तो?
आता फोन घेत नाही काय नाही, नुसतं देतो देतो. याच्या वडीलला कॉल केलाय तर याचा वडील मला सांगतो सांगतो, झालं 4 वर्ष होऊन गेले.
दुसऱ्या नंबरवरून फोन उचलते का तुझा?
हा, उचलितोय. दुसऱ्या नंबरावर फोन केला तर घेतोय म्हणतोय, देतोय म्हणतोय, पण आतापर्यंत काही दिले नाही.
तो म्हणतोय आणि देत नाही. बर.
देत नाही.
बर.
आणि माझा कोणी भाऊ बोललं तर मग ते येऊ दे, भाऊ येऊ दे, कोण येऊ दे, मग मला तुला माहिती आहे मग मी मग कसं असते असं हे बोलत आहे.
बर. नाव काय तुझं पूर्ण?
माझं नाव दिनेश वावळे.
हां?
दिनेश माणिक वावळे.
20
माणिक वावळे.
माणिक वाळवे.
हा.
कुठल्या जिल्ह्यामधून होते तुम्ही?
मी परभणी जिल्हा.
बर. आता काम सोडून गावाकडे आलो का?
नाही नाही, मी आता पुण्यामध्येच आहे, तर दुसरीकडे कामाला आहे.
मग त्यांना विचारून काम सोडलंय का न विचारता काम सोडलंय?
नाही, विचारून काम सोडलं मला, मी गावाकडे चाललो आहे.
बर.
हां.
मग काय म्हणले
जाय जाय म्हणला. तुम्हाला नंतर कळालं ना, मग हे काय पगार आपले काही देणार नाही, ह्याच्यानं मी सोडून दिलं काम. हे गावाकडे जायचं हे केलं आणि गावाकडे आलो.
पेमेंट घेऊनच काम सोडायचं ना?
नाही ना भाऊ, हे पेमेंट देणारच नव्हता ना आपल्या.
पेमेंट देणारच नव्हतं का?
हां.
कुठला आहे ते मालक तिकडे पुण्यातला का बाहेरचा आहे?
पुण्यातलाच आहे तो, सासवडचा आहे, गराडा गावचा.
सासवडचा आहे का?
हां, दत्ता वाडकर नाव आहे.
दत्ता वाडकर.
हां.
बर. आता काय म्हणतोय तो?
आता काहीच नाही, नुसतं देतो देतो करतोय, पण आता द्यायचं पत्ता नाही, काय नाही.
देतो देतो म्हणतोय.
हा.
चुकीने झालंय.
हॅलो.
हां, हॅलो.
हॅलो.
तर तो म्हणतोय देत नाही का?
हां हां.
बरं ठीक आहे, सांगा नंबर त्याचा.
83
83
29.
डायरेक्ट इंग्लिशमध्ये का?
हां हां.
बरं, शिक्षण काय झालंय?
शिक्षण 12वी.
12वी. 12वी झाले का?
हां हां.
सांगा नंबर. 83
29
29
84
84
55
55
42.
42. नाव काय याचं?
Datta Wadkar.
Datta
Wadkar.
Datta Wadkar. आणि तुमचं काय नाव ओळखतो तो?
मी दत्ताच ओळखीतो. माझं नाव दिनेश आहे.
तुझं काय नावानं ओळखतो रे तो दत्ता वाडकर?
माझं नाव दिनेश.
हां हां.
दिनेश दिनेश.
फक्त दिनेश म्हणल्यावर ओळखेल का त्यांना?
हा.
फक्त दिनेश म्हणल्यावर ओळखेल ते?
हा, नाही तर आडनाव नाव सांगायचं.
दिनेश वाळकर का?
दिनेश वावळे.
वाळवे.
हा.
दिनेश वाळवे. आणि त्याचं?
वाडकर वाडकर. दत्ता.
दत्ता वाडकर का? चालू राहू दे, थांब, दुसऱ्या नंबरवरून कॉल पण घेतात.
ठीक आहे.
दत्ता वाळवे तुझं नाव का?
हा, दिनेश वावळे माझं नाव आहे, याचं नाव दत्ता वाडकर.
दोन्ही दिनेश वाळवे आणि Datta Wadkar.
हम्म, हम्म.
Okay.
Hello.
Hello
हां
हां.
hello, Datta Wadkar बोलतोय का?
हां हॅलो. हां बोलतोय,
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आले. दिनेश दिनेश वाळवे ओळखता याला?
कशी हो? हा ओळखतो ना,
तुमच्याकडे काम केलंय म्हणतोय, पेमेंट देत नाही म्हणतोय, त्यांचे काय विषय?
त्याला सांगितलं की देतो म्हणून. का हो?
देत नाही म्हणतोय तो, त्याचं काम सोडून आलो त्याचा गावाकडं, माझ्या हॉस्पिटलचं.
आणि टायगर_ग्रुप महाराष्ट्र राज्य तानाजी भाऊ जाधव आम्ही एकाच तालमीत होतो कोल्हापूरला आणि पुण्यात
काय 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 काय?
तानाजी भाऊ जाधव आणि मी ना टायगर ग्रुपचा अध्यक्ष.
हां बर,
काय तानाजी भाऊ जाधव आणि आम्ही एकत्रच होतो. वाटल्यास कॉन्फरन्सवर घेऊ का?
हो घ्या की घ्या, काय हरकत नाही.
तुमचं नाव काय?
Sachin Bhaiya Pawar.
Sachin भाई. कुठून बोलताय तुम्ही?
मी तुळजापूरून बोलतोय, पूर्ण सोशल मीडियावर काम करतोय. मग तानाजी भाऊने तुम्हाला सांगितलंय का लोकांची पेमेंट देऊ नका म्हणून? हा, मग तुम्ही सांगायला की त्यांच्या नावाखाली काय, त्यांच्या नावाखाली काय काय काय
नाही तसं नाही सांगत, तुम्ही त्यांच्या नावाखाली फोन करताय असं म्हणून म्हणतोय. हॅलो, फोन करताय म्हणून म्हटलं मी सुद्धा.
फोन करतोय नाही म्हणजे असं नाही, माझ्यासारखे हजारो मुलं, लाखो मुलं, करोडो मुलं काम करतात संघटनेमध्ये.
हां
हा, आणि मी सोशल मीडियावर काम करतोय म्हणून तुम्हाला फोन केलोय.
हां हां हां
हा, आणि तुम्ही फोन काय काय तुम्हाला काय वाटलं?
ओके ओके ओके. मला वाटलं का तो, हां मला वाटलं तुम्ही त्यांच्या नावाखाली तुम्ही मला फोन करताय असं मला वाटलं.
हो, त्यांच्या नावाखालीच करतोय मी, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच काम करतोय मी.
बरं ठीक आहे, चालतंय.
मग तुम्ही नाव घेताय, डायरेक्ट कॉन्फरन्स घेताय म्हणते, म्हणजे भाऊनी तुम्हाला सांगा, म्हणजे भाऊचे नाव खराब करू नका ना.
हां मग नाही नाही ना करत आम्ही. कुठं म्हटलं त्याला नाही देणार असं बोल.
बरं ठीक आहे, बरं ठीक आहे, काय हरकत नाही, काय हरकत नाही.
ऐका ऐका, एक मिनटं एक मिनटं.
आता पेमेंट न देण्याचं कारण काय?
पेमेंट आता सध्या माझंच दुकान बंद आहे, त्याला माहिती आहे की.
आता तो बिचारा काम केलंय म्हणतोय तुमच्याकडे, पेमेंट देऊ ना त्यांना.
हां ऐका की, आता तुम्ही आता त्याला
हॅलो हॅलो, हां हां, बोला बोला.
ऐका की मी काय म्हणतोय सर, तुम्हाला त्याची बाजू कळाली ना, आता माझी बाजू ऐका.
बर,
ऑफ सीजनला काम करायचं काय आणि सीझन आला की निघून जायचं, हे तुम्हाला कसं वाटतं?
हां बर,
तुम्हाला कसं वाटतं सांगा ना आता.
मग त्यांना पण थोडेफार दिले तर थांबेल ना तो.
दिलेत ना का दिले नाही असं विचारा बरं त्याला. फक्त त्याचे 5,000 रुपये पेंडिंग ठेवलेत, दिले नाही असं होणारच नाही.
नाही, 16,000 बाकी आहे म्हणतोय तुम्हाला.
अहो 5,000 बाकी आहेत, त्याच्याकडे द्या बरं फोन.
हा घ्या घ्या, बोला. हॅलो, बोल रे दिनेश.
हॅलो
हॅलो, ए दिनेश,
हॅलो,
दिनेश,
ए दिनेश.
ए येड धावे, काय झालं बोलाल तुला रे? दिनेश वाळवे आहे त्याचं नाव ना?
हा असं खोटं नाही बोलायचं शेठ, काय आम्ही पण मराठीचे.
ए ये येड्या गांडीच्या, मी काय पाकिस्तानचा आहे का मग?
नाही नाही सांगतोय म्हणलं त्याला सांगतोय हो.
आता तो डायरेक्ट कॉन्फरन्स होता, ऐकून घ्या ना, आता बोलतोय का बघा. ए दिनेश, हॅलो हॅलो दिनेश.
हे असे.
हॅलो.
आणि तुम्हाला एवढं बी सांगतो मी, पेमेंट ठेवायचं.
2 महिन्याची आहे दत्ता भाऊ, फक्त मला 5,000 रुपये द्यायचे.
अरे बाळा 5,000 रुपये तुला 5,000 रुपये जाताना दिले का नव्हते दिले?
हा हा दिले पण.
अन्नाच्या हॉटेलमध्ये कामाला लागला त्यावेळेस तुझे पण अजून
हो हो, 5,000 दिले पण ते.
हो गाडी गाड्या थांबेल.
माझ्याकडे वही पण आहे तुझे तशीच कामाचे.
हॅलो.
हा बोला बोला दिनेश बोलणार आहे.
दत्ता भाऊ ऐक ना दत्ता, हॅलो हॅलो.
अरे 5,000 बाकी आहेत का नाही तुझे सांग फक्त.
दत्ता भाऊ, मला 2 महिने काम केलं ना भाऊ, 5,000 रुपये दिले म्हणजे
मग एका महिन्यात ज्या वेळेस तू चालला होता त्यावेळेस एका महिन्याचा पगार दिलाय का नाही दिलाय तुला?
एक मग फक्त 5,000 आहे का एका महिन्याचा? 8,000 पगार आहे ना.
अरे 5,000 बाकी आहेत अजून, माझ्याकडे वही पण आहे. आणि तुला गुगल पे नंतर तुझी आई का कोण आजारी होती त्यावेळेस तुला थोडे पैसे पाठवले होते, आठवतंय ना?
नाही नाही, पुन्हा गावाकडे जातो ना.
म्हणलं माझे पत्रे टाकायच्यात वगैरे त्यावेळेस.
नाही दत्ता भाऊ राव, नाही नाही नाही.
हॅलो. अरे बाळा तुला पत्रे टाकायचे, तू एवढं बी मला म्हणला घरात पाणी शिरलं हे झालंय, त्यावेळेस तुला मी पाठवलेत ना पैसे, बघ की तू.
नाही, पाठवू लागला पण पाठवले नव्हतं काय ना, माझ्या दाजीला माहिती आहे ना, दाजीनं कॉल केला होता, दाजीचा उचलाय ना गेला कॉल मग.
अरे बरं तुझे मेसेज पण आहेत माझ्याकडे, थांबा थांबा थांबा, तुझे मेसेज पण आहेत माझ्याकडे की किती पैसे बाकी आहेत, बस तुला ते बी पाठवतो.
किती पैसे बाकी आहेत तुझे रे दिनेश?
भाऊ नाही नाही नाही, 2 महिन्याची पगार बाकी आहे फक्त, 8 आणि 8 16,000 फक्त मला 5,000 रुपये दिले.
असं खोटं नाही रे बोलायचं भाऊ. अरे 2 महिन्याचं नाही, 5,000 रुपये बाकी आहेत तुझे. आईला 5,000 रुपयासाठी मी काय तुला एवढं हे करणार आहे का?
दिनेश तू 5,000 म्हणतोय, तू 16,000 म्हणतोय, काय खरं आहे?
हा नाही भाऊ, नाही नाही, आता एक आता सर आहे, मला तर वाटतं ना आता
काय काय
2 महिन्याची पगार बाकी होती.
तू 2 महिन्याची म्हणतोय, तो तो समोरचा का तू काम केलं जागी तो म्हणतोय की बाबा 5,000 रुपये बाकी आहे तुझी फक्त.
5,000 कसे बाकी? 2 महिन्याची पगार बाकी नाही होता. आता दुसरा मुलगा आहे माझ्यासोबत काम करणार होता, 2 महिने त्याच्यातच मी काम केलं.
अरे तू काम केलं तू माझ्याकडनं काम सोडून परत तू कुठं गेला? अण्णाच्या हॉटेलवर गेला, तुला पैसे दिले नाही का एकदा?
अन्नाच्या हाटेवर नाही केलं भाऊ, नाही करतो भाऊ.
गावाला जायचं म्हणलं होतं त्यावेळेस. अरे असं काय करतोय तू परत?
Hello Hello
hello.
hello.
Dinesh, त्यांना फोन कर यांच्या नंबरवर, काय ते विषय मिटून टाका दादा, यांचे किती पेमेंट ते देऊन टाका दादा, ठीक आहे?
हां ठीक आहे.
हॅलो ऐकलो का दादा?
हा हा
यांचे काय पेमेंट तुम्हाला फोन करायला लावतो, काय ते विषय मिटून टाकायचा. हां ओके.
हो हो हो.
ए दिनेश त्यांना फोन कर, त्यांना फोन कर, काय ते विषय त्यांना पैसे किती त्यांना सांगा, पूर्ण पैसे घेऊन टाक त्यांच्याकडे, ठीक आहे?
ठीक आहे ठीक आहे. हां भाऊ, ठीक आहे. फोन लागत नाही भाऊ यांचा.
मग लाव ना, आता लावलो तुझ्या समोरच लावलो ना मी.
नाही नाही, दुसरा माझा नंबर ब्लॉकमध्ये आहे.
लागतील लागतील लाव.